नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. विक्रमगड तालुक्यात प्रशासनाच्या ढिसाळ आणि निष्क्रिय कारभाराविरोधात मार्क्सवादी लेनिनवादी पक्षाने प्रचंड आक्रमक पवित्रा घेत तहसील कार्यालयासमोर जोरदार मोर्चा धडकवला. हजारोंच्या संख्येने शेतकरी, कष्टकरी आणि आदिवासी बांधव लाल झेंडे हातात घेऊन ओला दुष्काळ जाहीर करा, भ्रष्ट अधिकाऱ्यांना शिक्षा द्या, शेतीमालाला योग्य मोबदला मिळालाच पाहिजे अशा घोषणांनी विक्रमगड शहर दणाणून टाकलं. दुपारी एक वाजता नगर परिषदेसमोरून शिस्तबद्ध पद्धतीने मोर्चाला सुरुवात झाली. मोर्चाचे नेतृत्व तालुका सचिव कॉम्रेड काशीनाथ कोकेरा, सहसचिव कॉम्रेड प्रकाश भोई, कॉम्रेड मिल्का वरठे, कॉम्रेड नंदेश वरठा, कॉम्रेड रमेश धिंडा आणि जिल्हा सहसचिव कॉम्रेड शेरुवाग यांनी केले. या सर्व नेत्यांनी प्रशासनाला इशारा देत सांगितले की शेतकरी व आदिवासींच्या हक्कांवर गदा आणणाऱ्यांना आणि त्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करणाऱ्या अधिकाऱ्यांना जनतेच्या रोषाला सामना करावा लागेल. मोर्चा दरम्यान आंदोलकांनी सुमारे चार तास तहसील कार्यालयाला घेराव घातला. परिसर घोषणांनी आणि आक्रोशाने दणाणून गेला होता. मोर्चात प्रमुख मागण्या म्हणजे शेतकऱ्यांच्या नुकसानीची योग्य भरपाई देणे, विक्रमगड तालुक्यात तातडीने ओला दुष्काळ जाहीर करणे, आदिवासी भागातील वीज आणि रस्त्यांच्या सुविधा सुधाराव्यात, जल जीवन मिशनमधील भ्रष्टाचारावर कारवाई, रास्त धान्य दुकानदारांवर नियंत्रण तसेच रोजगार हमी योजनेची तात्काळ अंमलबजावणी या ठळकपणे मांडण्यात आल्या. मोर्चा शांततेत पार पडला असला तरी जनतेचा संताप स्पष्टपणे जाणवत होता. प्रशासनाने या मागण्यांकडे दुर्लक्ष केल्यास तलवारीसारखा धारदार जन आक्रोश उसळेल असा इशारा पक्षनेत्यांनी दिला. मार्क्सवादी लेनिनवादी पक्ष नेहमीच नागरिकांच्या मूलभूत सुविधांसाठी लढा देत आला आहे. गावकऱ्यांच्या हक्कांच्या प्रश्नावर हा पक्ष ठामपणे उभा राहत असून जनतेच्या न्याय मागण्यांसाठी सातत्याने संघर्ष करत आहे.
आणि शुद्ध चांगलं पाणी आम्हाला पिण्यासाठी व्यवस्था करावी, नाही तर मग आम्ही आतमध्ये घुसल्याशिवाय शांत बसणार नाही. आमचा हक्क जर मागून मिळाला नाही तर तो कसा हिसकावून घ्यायचा हे आम्हाला कॉम्रेड गोदावरी परुळेकरांनी शिकवलेलं आहे. कॉम्रेड गोदावरी परुळेकरांचं एक वाक्य आहे की ज्या कायद्याचा जनतेला फायदा नाही तो कायदा कायदा नाही, म्हणून करा असं कायदे, असं आपल्याला कॉम्रेड गोदावरी परुळेकरांनी आपल्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने लेनिनवादीने आपल्याला शिकवलेलं आहे. या लाल झेंडा घेऊन तुम्ही जेव्हा रस्त्यावर उतरता तेव्हा अतिशय शांततेने आपण आपले प्रश्न मांडत असतो. लाल लहराएगा
तब होश ठिकाने आएगा.
अरे जब लाल लाल और लाल लहराएगा, अरे लाल बावटा जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद.
शेतकऱ्यांच्या प्रश्नावर लाल बावटा लढणाऱ्या लाल बावटा जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद.
कामगाराच्या रक्ताने लाल झालेला लाल बावटा जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद.
शेतकऱ्यांच्या प्रश्नावर लढणारा लाल बावटा जिंदाबाद.
जिंदाबाद जिंदाबाद.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या न्यूज पोलीस रिपोर्टर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.